बुलढाणा जिल्ह्यातील 7 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या तर 5 पोलीस निरीक्षक होणार जिल्ह्यात रुजू. बुलढाणा SP पदावरून अगोदरच संगीत खुर्ची सुरू असताना आता राज्यात पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचा बार फुटला आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने पोलीस निरीक्षक पदावरील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहे. यात कालावधी पूर्ण केलेले अधिकारी तसेच कालावधी पूर्ण न केलेल्या अधिकाऱ्यांची विनंती बदल्या करण्यात आल्या आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 7 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या असून इतर जिल्ह्यातून 5 नवीन पोलीस निरीक्षक बुलढाणा जिल्ह्यात रुजू होणार आहे. अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना डॉक्टर सुखविंदर सिंह यांच्या स्वाक्षरीने आज 27 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास या बदल्यांची घोषणा करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातून बदलून जाणाऱ्या अधिकाऱ्यामध्ये ब्रह्मदेव सखाराम शेळके यांची जळगाव खानदेशला, माधवराव रावसाहेब गरुड यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागात, सारंगधर वासुदेव नवलकर यांची नंदुरबार, विलास रमेश पाटील यांची वर्धा, विजयकुमार अधिकराव चव्हाण यांची मुंबई शहर, संतोष मनोहरराव महल्ले यांची हिंगोली तसेच नरेंद्र ठाकरे यांची पिंपरी चिंचवड येथे बदली करण्यात आली आहे. इतर ठिकाणाहून बुलढाणा जिल्ह्यात बदलून येणाऱ्या अधिकाऱ्यामध्ये सतीश दत्ताराम महल्ले, किशोर गोरख तावडे, आशिष सुरेश इंगळे, पंडित चिंधा सोनवणे तसेच ब्रह्म संताराम गिरी यांचा समावेश आहे.